अहो, का- का- काय झालं? अ, हे म्हटलं हे
पाना बापा शांताराम भाऊ, पाना shantabai मा घराला आग लावली, मा संसाराचं वाटोळं केलं, मानवरा मला घराबाहेर काढून राहिला. शांताराम भाऊ कोणाजवळ जाऊ मी आता? शांताराम भाऊ तुमचे पाय धरतो, सांगा ना त्या shantabai ले, मानवऱ्याला समजावून म्हणा, माणूस मला घराबाहेर काढते, मी कुठे जाऊ? बाप नाही माय नाही, आता का भाऊजाईच्या हाताखाली जाऊ का बापा?
अरे अ, हे मतलब भाऊ, हे बा, हे म्हटलं हे बा गंगाराम भाऊ, घरात जाऊन बोलू आपण. हा, असं असं दारात साजरं नाही वाटत, कोणी पाहिजे. अ, मी मी काय म्हणतो, ऐ शांता, तुला म्हटलं होतं ना वा? नाही नाही, हे बा शांताराम भाऊ, ते ते नाही, हे काही त्या वहिनीचाही काही दोष नाही, त्या दिनूवाला त्याच्यासाठी काही नाही. हे मा डोक्यावरचं पाणी तसं लय दिवसाचं पाणी पुलवून जायला आहे. हे आता हिचं डोकसं, एक तर हिले डोकसं नाही, एक तर हिनं ठरवलं की मले जीवानं मारणं, मले टेन्शन देऊन हे बाई एक दिवस अटॅक आणीन, मग हे सुखानं राहीन. त्याच्यापेक्षा इले जाऊ द्या, जिकडे जाईन तिकडे जाईन. हाय तिचा भाऊ, असं नाही तिले कोण नाही. हा आपच जाईन राहीन, तिले जरा दहा लाटाचा भाव समजला पाहिजे कसं का हाय ते. मग ते तिले वाटेन जरासं की कस कसं आहे बा आपल्या नवऱ्याच्या घरी, काही आपल्याला दुःख आहे का, काय रे लोकांच्या घराने तोडा घाल लागतात.
नाही ना बापा, आता तुम्ही कोणाच्या काय स्वतःच्या घरात बोलत नाही ना काही. एक डाव माफ करा ना, एक डाव एक डाव माफ करा व, मी कुठे जाऊ मंग्या सांग ना रे बापा, अ मंग्या कुठे जाऊ रे मी?
अ, ब- ब- बाबा बाबा हे बा, आ- आ- खरंच कुठे जाईन होते? हा तुम्ही काही ते- तिले बोलाय का बरी? मी म्हणत नाही, पण ती ती- तिले काढून देऊन राहिले, जाईन कुठे बाबा? कुठेही जाव, दुनिया आहे तिले पडेल, कुकडेही जाव, तिले मा घरात सुखानं राहता नाही येऊन राहिलं ना. तिले सबन दिलं म्या, काय नाही दिलं, काय नाही दिलं विचारणं तिले. अरे सोन्याचा धूर निघते ना घरात, म्हणीन ते निघाल, म्हणीन ते भेटलं न तिले, म्हणीन ते साडी म्हणीन ते साडी, सोनं म्हणीन ते सोनं, गाडी, घर, बंगला, काय नाही दिलं रे तिले. तिले ग- ते पटून नाही राहिलं न तिले, ते खपलं नाही न ते तिले पचलंच नाही खरं तर. ते तिले सुख पाहिजे नाही. आता तिले समजीन की घराच्या बाहेर गेलं की काय असते दुनिया, काय आहे, तिला तेही समजलं पाहिजे. मग तिले नवऱ्याची किंमत समजीन. हा तेच मग स्वतःच्या संसारात लक्ष देईन, स्वतःच्या घरात लक्ष देईन. लोकांच्या घरात लक्ष द्यायला तिला टाइम आहे ना. हा स्वतःच्या घरात लक्ष द्यायला तिला टाइम नाही. तिला तर तिकडे जाऊ दे, तिले दुनियेत हिंडू दे तिले, मग तिला समजेन जरासं. मी मी काय म्हणतो काका, हे बा काका, ते तसं काढून घेऊन नका देऊ त्याले. खरंच ते कुठे जातील आता? काही वय राहिलं काय ते काय हे असं चांगलं नाही वाटणार. ते ते गेली ते भावाच्या घरी, ते ते चांगलं नाही वाटत काका. आता या वयात हा तमाशा चांगला दिसत नाही. आपण अंदर बसून बोलू शांततेनं.
काय बोलतो रे मुर्दाळ्या, काय बोलतो तू? तो माया दी म्हणून जरा सत्यानाश झाला.
अजून तरी तोंड सांभाळता येते का तुले?
नाही नाही, ते मागच्या सात जन्माची दुश्मनी आहे तिची ना आमच्या घराण्याची, काहीतरी ते दुश्मनी काढते, ते मुद्दामून नाही करत. मला वाटते हिच्या अंगात ना काहीतरी द्वेषच आहे आमच्या घराविषयी भरलेला. गंगे सांग तरी इतका राग काय ना करतं, काय माहित गाठोडं खाल्लं आ, काऊन एवढं मा बुरं पाहतं, मा घरादाराचं बुरं पाहतं, मा लेकरा बाकराचं बुरं पाहतं, आ काऊन मा इतकं आता बारा दिन झाले व मा नाताले जन्माले नाही आलं ते लेकरू, त्यानं घर नाही पाहिलं स्वतःच. आ तू म्हणते की तो लोकांचे घर हडपते, काय एवढा द्वेष करतो, काय एवढा द्वेष करतो तू मा घराचा? आणि आता मा पोराला मुर्दाड्या म्हणता, हा मुर्दाड्या तोंडाचे, तूच तर मुर्दाडी आहे, साऱ्या गावाला मुर्दा लावता, साऱ्या गावात आगा लावत हिंडे, हा स्वतःच्या घरात नाही हिंडता येत. अव शांती मुखी राहीन आता का मला का गावाबाहेर देतच का काढून? अव अव एक डाव एक डाव माफ करावं, मी किती केलं या घरासाठी, अव आयुष्य जायलं हो या घरासाठी, आता का मला म्हातारपणात घराबाहेर काढता का? अ पिंकी आता वाटो ना तो तोंड चाल तसं तर लय बटर बटर करतो आता म्हण ना पिंकी, माय मी तर एकुलती एक सासू हाव ना व, तर एकुलत्या एका नवऱ्याची एकुलती एक माय हाव ना पिंकी, मला घराच्या बाहेर काढू नको देऊ ना व. मामाजी मी काय म्हणतो मामा, आत्याले खरंच नका नका घराच्या बाहेर नका काढू ना, त्या कुठे जातील? मी मी काय म्हणतो मामा, हे आत्या तुम्ही इकडे या, या इकडे. मामा तुम्ही बसा बरं शांत, मी मी चहा करून आणतो. हो हो आण आण जा चहा करून आण माय तो सासऱ्यासाठी, साजरा आण माय गुयाचा करून, तो हातचा चहा भल्ला साजरा लागते तेले. आणव माय चहा आणव माय तेले, मले घे व पिंके घरात.
ऐ खबरदार जर घरात इकडे पाय ठेवशील तर.
नाही व कुठे जाऊ, साऱ्या गावात मला हसा नका करू व, सारे लोक पाहून राहिले व, तमाशा नका करू माझ्या जीवाचा. हा काय म्हणतील गावातले लोक, आयुष्यभर मी गावात ताटमानेनं चालली, पैशावाली मोठे लोकांची बायको म्हणून बावरली, आता तुम्ही मला घराच्या बाहेर काढसान तर या गावातले लोक मला काय किंमत देतील व?
हे तुले आधी नाही समजलं? आधी नाही समजलं का? किती खेप सांगून राहिलो मी तुले, किती वेळा मी तुले प्रेमानं सांगितलं की हे सोडून दे, याच्याशी आपला संबंध नाही, आपण कोण काय, तुले काय तुले स्वतः तरी समजलं का? आयुष्यभर ओळखलं का की तू कोणाच्या घरात आहेस, तुला स्टेटस काय आहे, तुला स्टँडर्ड काय आहे? तुला स्टँडर्ड प्रमाण समजलंच नाही ना मग. तू येडपट गवार आहेस ना, एक नंबरची भानकुदड आहेस ना. तुले काय व चांगलं मान माणुसकी समजणार आहे? हा तुला मान माणुसकी समजली का कधी? तुले भारमसूतपणानं राहता आलं का आयुष्यात कधी? हा मग आता तुला याची काय लाज वाटून राहिली? गाव पाहून राहिलं तर पाहू दे ना, पाहू दे पाहू दे. पण तू इथून मग तुला जर वाटत असेल आता जास्त तमाशा नाही झाला पाहिजे तर तू सध्याच्या सध्यातून चालली जाय.
आता बाई मला तर काही समजूनच नाही राहिली. मला मनातून जरसा खरी काही येऊन राहिला, खरं सांगतो आई शपथ. हे ना लय आगाऊपणा करते, लय त्रास दिला हो हिनं मले. तुम्ही लोक मला हलकट म्हणसान की पिंकी किती बदमाश आहे, हलकट विचाराची आहे, पण मी हलकट विचाराची नाही. पण मला माहित आहे हिनं मला लय त्रास दिला व, उपाशी काय ठेवलं, लय लय खडून पडून बोलेला, लय त्रास दिलाय मला. उली उली गोष्टीसाठी तरसोलं हिनं. माई सख्खी आत्या आहे हे, सख्खी आत्या असून इतकं मला त्रास दिला हिनं. आज मला खरंच हरीक येऊन राहिला, पण एका मनानं दुःखही आहे. हे जाऊन जाऊन कुठे जाईन, माझ घरी जाईन, म्हणजे मा बाबाच्या आणि मा आईच्या डोक्याला टेन्शन. अजून मी आनंद मानू का दुःख मानू हेच समजून नाही राहिलं. नाही व माय, जाऊ दे, कशी असली तरी सासू होय ना, मानवऱ्याची माय आहे ते. मानवऱ्याचं मन किती दुखून राहिलं. नाही बाई, मी काही करतो, मामाजीच्या पाया पडतो, शांता काकूला म्हणतो की एकदा मा सासूले माफ करा, काहून ताई तर मला नवऱ्याचं मन लय दुखीन, त्याचा लय जीव आहे त्याच्या मायात. नाही नाही नाही, ती कशी असो माय, कितीक दिवस त्रास देईन अजून अजून, आ देऊन देऊन सात आठ वर्ष, मग तर थकली की जाग्यावरच बशीन ना, मग मला आड सट्ट्यात सापडीन. आ तेच लोक तर मला सहन करणेच आहे. नाही बाई, मानवऱ्याचं मन लय दुखते, मायत लय जीव आहे त्याचा, माय बाई लय जीव मायात आहे त्याचा, बायकोत नाही पोरीत नाही तेवढा मायात जीव आहे, मायलवर तर लय जीव पाड प्रेम करते. नाही बाई, मानवऱ्यासाठी माझ्या सासऱ्याला थांबवाच लागेल, असू द्या कशी ते, राहू द्या घरात. माली साडेसाती काही अजून संपली नाही. राहू केतू शनी अजून कोणते ग्रह असतील ना, आणि ते सबन आहेत मला कुंडलीत. मै सासू येऊन बसली ना नांगीनसारखी कुंडलीत मला, मग काय नाही बापा, काय करतो, जाऊ दे. घर कसंही भांडतं असा पण नांदतं असा, मोडतं नसा बापा, कशी असो. आणि सासू मला माई डोळ्यावर दिसो असंच म्हणा लागते मला आता. किती मला एका मनाला आनंद झाला, किती त्यानं अंदरून म्हटलं काढ काढ अजून दे काढून, लय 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 मला त्रास दिला असं जरी म्हटलं त्यानं तरी दुसरं मन म्हणते नाही बापा जाऊ द्या, कशी असली तरी आपल्याच घरातलं आहे. ढोरक मार एखादं ढोरक ढोर असते मार्क मार्क ढोर असलं म्हणून का मालक का त्याले घराबाहेर थोडी काढते, असं सांगू का मामाजीले? असं जर आता म्हटलं म्या की माई सासू जाय का लाकूड घेऊनच लागते मामा अंग.
हे पा गंगाराम भाऊ, मी काय म्हणतो, हे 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 बरोबर नाहीये. अय शांता, बस झालं तुमचं. काय तुम्हाला कोण काय म्हटलं, काय म्हटलंय त्या वहिनीनं, ते तुमचं आपसात घ्या तुम्ही बाया बाया, फालतूच तमाशा वाढू नका. वहिनी, मी बा तुम्हाला हात जोडतो, हा मी हात जोडतो खरंच तुम्हाला, कृपा करून काहीच बोलू नका बा मा घराविषयी आणि काही भांडणं वाढू नका. मला हे पटत नाही खरं सांगतो. तुम तुम्हाला त्रास होईल बा, तुमच्या घरात काही वाद होतील, कारणानिमित्त आम्ही ठरवू त्याले, हे मले पटणार नाही बा, मा मनाले ते ख- सहनच होणार नाही खरं सांगतो. म्हणून म्हणतो बा की तुम्हाला हात जोडून विनंती आहे, आमच्या घराविषयी काही बोलत नका जात जाऊ बा. तुम्हाला आम्ही पटत नाही ना तर ह्या पा असं करू, आम्ही तुमच्या घरी नाही तुम्ही आमच्या दारी नाही. हा भांडणापेक्षा बोला बरा. काय म्हटलं गंगाराम भाऊ? हा अं, असं कसं काय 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 एक उडान टप्पू आहे आगाऊबाईच्या नका कोणी का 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 चांगले प्रेमाचे संबंध सोडणार आहे का? हा इतके वर्ष झाले आपण काही काही एका घरातले नाही, पण आपण किती प्रेमानं राहून राहिलो. हा काही ह्या आहे का, काही भांडणं आहे का, कोणाचा काही मतलब आहे का, का आहे? हा आणि हिच्यासाठी हिच्यासाठी हे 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 का आहे? इले डोकसं तरी आहे का? इले डोकसं असतं तर हा दिवस हिनं दाखवला असता काय? हा
नाही हो, आता याच्या पुढे मी काहीच म्हणत नाही. तुम्ही म्हणसान उठतो उठतो बस म्हणसान तर बसतो. बघतो मला आता घराबाहेर काढू नका हो. माई भाऊजाई माई ही नाही मासुनीची माय आहे ते. किती काढून पाडून बोलीन बापा ते मले, किती टाणे टोमणे मारीन. मा भावाले मी किती वचक न दिले, किती हिनाव हिनाव बोलली त्याले त्याच्या पोरीवरून. आता मी का त्याच्या घरी जाऊ का मानावऱ्यानं काढून दिलं म्हणून? आता त्याची बायको तो किती मला हलकट पाहतीन. आता का तुम्हा भाऊ राहिला का? तो इवाई झाला ना मला. अहो तुम्हाला समजत काऊन नाही?
हे तुला आंधी समजलं नाही का? हा आंधी समजलं नाही तुला? सात दहा खेप सांगितलं असेल मग किती खेप झाला व किती खेप झाला? हा? ज्याच्या त्याच्या संग ज्याले त्याले हलकट बोलते, कोणाले काय बोलते कोणाले काय बोलते, तुला अक्कल नाही का काही? गुरमी आली का तुला लय पैशाची? तुला कुठचा पैसा वा? हा काय आहे तुला सांग.
काहीच नाही, काहीच नाही मला बापा. धनी फक्त तुम्हीच माल्या. मला तुमच्या पायाजवळ जागा द्या, मी तुमची दाशी आणि राहू द्या मला तुमच्या चरणापाशी. काय लेक मै सासू आहे, काय मस्त जमवलं तिनं कविता. मी तुमची दाशी आणि राहू द्या मला तुमच्या चरणापाशी. हाय लेक हुशारच, म्हणूनच मी हुशार आहो, कारण हे माझी आत्या आहे ना, कुठून ना कुठून आमची लिंक आहे. माझी आत्या एवढी हुशार आहे म्हणून मी एवढी हुशार आहो. बरोबर आहे व. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तिचे काही ना काही गुणधर्म मला आलेच ना, माझी आत्या व्हायते मग. हम्म, जाऊ दे जाऊ दे. हम्म, मले तिले आता घरात घ्यास लागेल. आता मामाजीले मला जरासं जरा जरा आता मामाजीले हेच करा लागेल आता. आत्या वाचवतो व मी तुले, काढू देत नाही घराबाहेर. उपकार मानजो जराशीक मला मनातल्या मनात. मला माहित आहे तू काही माझे उपकार मानत नाहीस, कारण तू बी माझी आत्याच होयस ना.
बाबा बाबा बस झालं ना बाबा, तू चुप राह मग. अ, पिंकी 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 पाय ना काय तमाशा चालू होते गावात. समोर जमा झाले ना ते लोक. अहो म्हण ना काहीतरी बाबाले, कर ना पिंकी काहीतरी, ते घरात तरी घे देले. सर गाव तमाशा पाहते व कुठे जाईन व ते जाऊन जाऊन.
हा हो हो, मी बोलतो ना, मी म्हणतो मामाजीले. मामाजी मामाजी मी काय म्हणतो, हे पा मामाजी आपण घरात बसू, चला चला बरं तुम्ही घरात चला बरं. आत्या घरात चला बरं, उठा.
हो हो हे पा गंगाराम भाऊ, मी म्हणतो बा बा शांत शांत व्हा तुम्ही पहिले. बाई सुन बाई, पाणी आण बाई तो सासऱ्याले. नाही नाही मला काही पाणी गिनी पाहिजे नाही, काही नाही. इली हिची पहिले हकालपट्टी करा, मग मी पाणी काय जेवण करतो चांगलं. पूर्णाचे दाय टाक सुनबाई, पूर्णाचे दाय टाक, पुऱ्या गावाले जेवण दे. आज नगर भोजन देतो मी. हे अवदसा मा नशिबातून चालली जायली. हा ही आली तापासून नुसतं कलह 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 लावला हिनं जीवनात. एक दिवस शांततेचा गमावत नाही, एक दिवस काही करा तिच्यासाठी. एवढाला सोनं करून दिलं तिले, एवढाले कपडे लत्ते, काय काय कमी पडू दिलो भाऊ सांगा ना, काय कमी पडू दिलं? हा तरी पाहिलं तर राजू तमाशाच, तरी पाहिलं तर रोज पाहिलं तर तमाशाच. काही बाहेरच्या लोकांसंग, काही त्या घरातल्या सुने संग, तर क- एक दिवस बिना तमाशाचा नसते.
आता नाही व, आता तर मी तोंडातून शब्दही काढणार नाही. रोज सोयात खात जाईन व, रोज सोयात खाऊनच बोलत जाईन, गोड बोलत जाईन व. आज मी कोणापास कोणालेच कोणालेच अजिबात जोरातही बोलणार नाही. भांडणं तर दूरच दूर. धनी एक डाव बोले घरात घ्या.
बस चल निघ लवकर, फालतू तमाशा करू नको. तुले इज्जत नाही पण मले आहे. काय सांगून राहिलो, लवकर इथून तू उठ आणि निघ. तुला काही लागत असेल कपडे लागते, सोनं नाणं लागत असेल ते तेही घेऊन जाय, जाय घेऊन. पहिले माझ्या डोळ्याच्या पुढून चालली जाय. चल निघ लवकर. काका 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 मी म्हणतोय बा शांततेनं बोलू आपण, काकूला समजावून सांगू.
अ गंगे आता तर माफी माग, नाही आमची तर कमीत कमी त्या नवऱ्याची तर माग.
काही फायदा नाही आता, लय उशीर झाला. मग घ्या ते तो मायचे कपडे आण, काही ते सोनं असेल त्या अलमारीत ते आण आणि दे देऊन तिचं जाऊ तिले.
चालली व पिंके, चालली माय मी, सांभाळतो घर आता.
आई, अ बाबा बाबा आई तू जाऊ नको, कुठे कुठे चालली तू? मंग्या होय मागे, खबरदार जर एक पाऊल पुढे टाकशील तर. बाबा.
शांती तू त्या बुड्याचं घर हडपेले गेलती, मला तर मालच घर परक झालं व. कसं झालं व शांती? म्हणणं अवदाशा तोंडाचे म्हणणं म्हणणं गंगूबाईचा काही दोष नाही म्हणून तर तोंडाले कुलूप लागलं का व? तशी तर भली गावभर अडलावत चालतं म्हणणं शांती म्हणणं. लहान हरामखोर आहे का हे शांती? हा ठसा ठसा पाहून राहिली, अशी उलशिक म्हणत नाही की गंगूबाईचं काही चुकलं नाही म्हणून. म्हणलं असेल तर म्हणू द्या तसं, म्हणल्यानं का अंगाले भोकं पडतात काय? हा अशी दाखव ना जरशी समजूतदारी, तशी तर भली गावभर समजूतदार shantabai म्हणून नावाचा ढिंडोरा पेटवतं. म्हणणं व चलवा दे म्हणणं. कशी आहे व, कुणी थांबत नाही का हो मले? आता मी कुठे जाऊ मी?